गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या लक्ष्मी इंडस्ट्रीज इथं संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमाराला गवारेडा मनमुराद रस्त्यावरून फिरत होता. सध्या मानवी वस्तीमध्ये गवारेड्यांचं दर्शन पाहायला मिळते. उन्हाळा कडक पडत असल्यामुळं गवारेड्यांना पिण्याचं पाणी मिळत नाही. त्यामुळं गवारेडा हा मानवी वस्तीत पाणी पिण्यासाठी येऊ लागलाय. गेल्या काही दिवसांपासून हातकणंगले तालुक्यातल्या वडगाव, चोकाक, हातकणंगले, वारणानगर, कुंभोज, तारदाळ, कोरोची या भागांमध्ये गव्यारेड्यांचं दर्शन होऊ लागले. हा रेडा मनमुरादपणे मानवी वस्तीत जाऊ लागल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या गवारेड्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. काल कोरोची इथं गावामध्ये गवारेडा घुसल्यामुळं नागरिकांची चांगलीच पळापळ झाली होती. या गव्यारेड्याला वनखात्याच्या आणि प्राणीमित्रांच्या सहाय्यानं जंगलात सोडण्यात आलंय.